ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथील अंबिकानगर इथे 31 मे रोजी पहाटेच्या सुमारास अज्ञात 3 ते 4 भामट्यांनी बंद असलेल्या 3 घरांची कुलपं तोडून सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरून नेली आहे. राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी इथे 4 दिवसांपूर्वी एका सराफ व्यावसायिकाचे दुकान फोडण्याचा देखील प्रयत्न झाला होता आणि त्यानंतर 31 मे रोजी पहाटेच्या दरम्यान अज्ञात 3 ते 4 भामट्यांनी अंबिकानगर येथील विष्णू माधव पवार, सागर खडके आणि किरण थोरात यांच्या बंद घराची कुलपं तोडून घरात प्रवेश केला. त्यानंतर घरामधील सामानाची उचकापाचक केली. यावेळी किरण थोरात यांच्या घरामध्ये असलेल्या कपाटाची उचकापाचक करून रोख रक्कम भामट्यांनी चोरून नेली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार बाबासाहेब शेळके आणि प्रवीण बागुल यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केलाय. मात्र या घटनांमुळे राहुरी फॅक्टरी परिसरामध्ये नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या घटनेचा पोलीस ठाण्यामध्ये अद्याप गुन्हा दाखल नाहीये. या भुरट्या चोरांचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी आता परिसरामधील नागरिकांमधून केली जाते. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.